नमस्कार मंडळी, हिवाळा चालू झालेला आहे आणि बाजारामध्ये अगदी छान लाल चुटूक अशी गाजरे यायला सुरुवात होते आणि गाजर असंच खायचं म्हटलं तर मुलं नाक मुरडतात आणि मग आपण तुमच्या आवडीचा गाजर हलवा त्यांना करून देतो. पण बघा ना, आज आपण त्याच गाजरापासून ही अशी छान गाजराची वडी करणार आहोत. करायला खूप सोपे आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटकेपट तयार होते. बरं, ह्यामध्ये आपण अजिबात खवा वापरलेला नाही किंवा मग साखरेचा सुद्धा वापर केलेला नाही. अगदी पौष्टिक अशी ही बर्फी आज आपण बनवलेली आहे, तेही घरच्या साहित्यामध्ये. गाजरातील व्हिटॅमिन ए, गुळामधून मिळणारे आयर्न आणि तुपामधून मिळणारे हेल्दी फॅट्स यामुळे ही गाजराची वडी खूप जास्त पौष्टिक बनते. तुम्हालाही ही पौष्टिक गाजरवडी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. नमस्कार, मी ज्योती, तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. गाजरवडी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये ही कोवळी अशी गाजरं घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्यानंतर ह्याच्या जी वरची जी साल आहे ना ती काढून घ्यायची आहे, कारण ह्याच्यावरती ना बारीक बारीक पांढरे धागे असतात, त्यामुळे ती साल काढून घेणं खूप गरजेचं आहे. आता इथं व्यवस्थित असे सगळ्या गाजरांवरची साल वरची काढून घेतली आणि आता ह्याला बारीक किसणीवरून असं मी किसून घेतलेलं आहे. जर तुम्हाला गाजर किसून घ्यायचा नसेल तर गाजराचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि चॉपर असतो ना त्यामधून बारीक करून घेतला तरीही चालेल. आता लगेचच इथे मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे आणि ह्यामध्ये हा सर्व गाजराचा किस आहे तो घालून घेणार आहोत. आणि हा गाजराचा किस एक दोन ते तीन मिनिटं आपण सतत असं परतत राहणार आहोत, कारण यामध्ये ना पाण्याचा अंश असतो आणि संपूर्ण पाणी यातील ना व्यवस्थित असं आटलं पाहिजे. ह्यासाठी एक दोन ते तीन मिनिटं हा गाजराचा किस व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला याचा रंग लाल होता आणि आता बघा अगदी छान गाजर भाजत आल्यानंतर याचा रंग कसा केशरी असा झालेला आहे, पूर्णपणे बदललेला आहे आणि यातील ना पाण्याचा अंश आहे बघा तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. म्हणजे हा गाजराचा किस आहे ना अगदी सुट्टा सुट्टा असा झालेला आहे. आता यामध्ये साधारण एक दोन चमचे मी साजूक तूप वापरलेलं आहे. आवर्जून तूप वापरा यामध्ये, कारण तुपाचा जो स्वाद आहे ना ह्या वडीमध्ये छान असा उतरतो आणि वडी खूप छान लागते खाण्यासाठी. तूप घातल्यानंतर साधारण एक दोन मिनिटं हा किस आहे तो व्यवस्थित असा मी परतून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सात ते आठ काजू, सात ते आठ बदाम घेतलेले आहेत आणि ह्याची अशी ना बारीक आपण पावडर करून घेणार आहोत आणि ही केलेली पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, कारण आपण ह्या वडीमध्ये खवा वापरत नाही, तर त्यासाठी ही वडी छान मिळून यावी ह्यासाठी आपण हे सगळे पदार्थ वापरतोय. त्यानंतर अर्धा कप इथे मी डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही ह्याऐवजी ओलं खोबरं असतं ना त्याचा चव वापरला तरीही चालेल किंवा सुकं खोबरं आहे त्याची पाठीमागची पाट खरवडून अगदी मिक्सरला बारीक करून ते वापरला तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आणि पूर्णपणे हे सगळं संपूर्ण जे मिश्रण आहे ते चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्ही खवा वापरत असाल तर हे सगळं वापरण्याची काहीच गरज नाही, फक्त खवा वापरला तरीही चालेल. तर इथे बघा आपले एक दोन मिनिटं व्यवस्थित असं हे खोबऱ्याचा किस होता तो परतून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये मी फ्रेश अशी ताजी ताजी दुधावर जी साय आली होती ना ती दोन ते तीन चमचे यामध्ये घालून घेतली आणि गरम करून थंड केलेलं हे म्हशीचं दूध आहे ते एक वाटी यामध्ये घातलं आणि त्यानंतर अजून आपल्याला याच्यामध्ये दूध लागणार आहे तर साधारण अजून एक अर्धी वाटी म्हणजे पाव लिटरला थोडंसं जास्तच होईल इतकं मी यामध्ये दूध वापरलेलं आहे. अर्धा किलो गाजरं होती तर त्यासाठी पाव लिटरला थोडंसं जास्त दूध यामध्ये मी वापरलेलं आहे. आता दूध घातल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं, यावरती झाकण ठेवलं आणि गॅस पूर्णपणे मी लो ठेवलेला आहे. आपलं हे मिश्रण एक दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित शिजत आहे तोपर्यंत आपण पुढे लागणारी जी पूर्वतयारी आहे ती करून घेतोय. तर त्यासाठी ताटामध्ये थोडंसं तूप घातलं आणि हे तूप संपूर्ण ताटाला असं ना लावून घ्यायचं आहे. ज्यावेळेला मिश्रण तयार होईल त्यावेळेला पटकन आपल्याला हे ताटामध्ये काढता येईल किंवा जर बटर पेपर असेल तर तो वापरला तरीही चालेल. आपली ती पूर्वतयारी झाली आणि इकडे बघा साधारण एक दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. अजून यामध्ये ना बऱ्यापैकी दूध आहे, तर आता आपण यावरती अजिबात झाकण झाकणार नाही. तर गॅस ना आपण लो ठेवूनच हे जे दूध आहे ते व्यवस्थित एकसारखं हलवून ह्यामध्ये आटवून घेणार आहोत. आता बघा यामध्ये अजिबात आपण खव्याचा वापर केलेला नाही, पण आपण दुधावरची यामध्ये दोन ते तीन चमचे साय घातलेली आहे, त्यामुळे ते ना अगदी छान खव्यासारखं याला टेक्स्चर येतं आणि आपण मगाशी जे मिश्रण बनवून ठेवले त्यामुळे सुद्धा अगदी छान अशी रवाळ दाणेदार ही बर्फी तयार होते. तर बघा आता यातील सगळं दूध आहे ना व्यवस्थित असं आटलेलं आहे, मिश्रण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. मिश्रण संपूर्ण कोरडं झाल्यानंतर दूध सगळं आटल्यानंतर आता यामध्ये मी एक कप अगदी खिसून घेतलेला गूळ घातलेला आहे. यामध्ये अजिबात मोठे मोठे गुळाचे खडे ठेवलेले नाही, जेणेकरून गूळ पटकन विरघळला जातो आणि हा गूळ आहे हा बिना केमिकलचा गूळ आहे. आता हा संपूर्ण गूळ ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचा, सतत हलवायचं. जसजशी गुळाला उष्णता लागली जाईल तसतसा हा गूळ वितळला जातो आणि हे जे मिश्रण आहे हे पुन्हा एकदा पातळ असं होतं. ज्या वेळेला हे मिश्रण पातळ होईल त्यावेळेलाच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता इथे संपूर्ण गूळ आहे तो विरघळला गेलेला आहे, मिश्रण पूर्णपणे पातळ झाले तोपर्यंतच आपण ही करून घेतलेली जी पावडर आहे ती यामध्ये घालायची आहे. कारण ह्यामध्ये ना दूध पावडर आहे आणि दूध पावडरच्या पटकन ना गुठळ्या तयार होतात, त्यामुळे थोडं थोडं ही पावडर यामध्ये घालायची आणि पटकन अशी ह्याला मिक्स करून घ्यायची, जेणेकरून त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. म्हणूनच ज्या वेळेला गूळ वितळतो आणि मिश्रण पातळ होतं त्यावेळेलाच आपल्याला ही संपूर्ण पावडर आहे ती घालून घ्यायची आहे. तर इथे सगळी पावडर घालून झालेली आहे आणि पटापट यामध्ये मी ही मिक्स करून घेतलेली आहे.
ज्या वेळेला आपण ही पावडर घालून मिक्स करतो त्यावेळेला बघा पुन्हा एकदा ह्याला छान दाटसरपणा येतो. पण आता इथून पुढे आपल्याला ह्यामध्ये काहीच वापरावं लागत नाही. अगदी मंद आचेवरती आपण हे मिश्रण आहे ते एकसारखं हलवायचं आहे जोपर्यंत ह्याला चिकटपणा येत नाही किंवा अगदी ते मिश्रण जे आहे ना ते चिकटसर होत नाही तोपर्यंत. तर बघा इथे ना हे मिश्रण साधारण एक मी तीन ते चार मिनिटं परतल्यानंतर असं झालेलं आहे आणि अजून ह्याला बऱ्यापैकी म्हणावासा चिकटपणा आलेला नाही. जोपर्यंत चिकटपणा येत नाही तोपर्यंत आपण सतत हे मिश्रण असं हलवत राहायचं आहे. साधारण एक सहा ते सात मिनिटं पूर्ण झाल्यानंतर आता हे चिकट झालेलं आहे. आता हे कसं ओळखायचं की बर्फीसाठी हे मिश्रण तयार झालं आहे. ह्यातील थोडंसं ना मिश्रण आपण वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याचा गोळा तयार झाला की समजायचं हे बर्फीसाठी जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर बघा मी ते बाजूला काढून ठेवलेलं आहे कारण ते खूप गरम आहे. त्यानंतर आपण ते चेक करणार आहोत की तयार झालेलं आहे की नाही. तर बघा हे मिश्रणाचा ना छान असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे, अशी गोळी तयार व्हायला लागलेली आहे. याचा अर्थ आपलं मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. अजून एक दोन मिनिटं साधारण आपण हे असंच परतत राहणार आहोत म्हणजे ते अगदी परफेक्ट असं तयार होईल. म्हणजे सर्वसाधारण हे संपूर्ण मिश्रण मंद आचेवरती तयार होण्यासाठी एक आठ ते नऊ मिनिटं किंवा दहा मिनिटं सुद्धा लागू शकतात, इतका वेळ आपल्याला लागणार आहे. तर इथं आपलं हे बर्फीसाठीचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. याचा एक असा चांगला गोळा तयार होतोय. त्यानंतर यामध्ये मी अगदी चिमूटभर जायफळाची पूड घालून घेतली आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेतलं. संपूर्ण या मिश्रणाने कढईला सोडलेलं आहे, त्याचा मधोमध एक गोळा तयार झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत, अगदी गरम आहे तोपर्यंतच, आणि लगेचच ह्या उलातण्याच्या साहाय्याने आपण ह्याला थापून घ्यायचं आहे. तर बघा खूप सोपी आहे ना ही बर्फी करायला, शिवाय खूप पौष्टिक आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही बर्फी आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. घरच्या साहित्यामध्ये ही बर्फी बनवून तयार होते, त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या सीझनमध्ये ही गाजराची बर्फी नक्कीच करून बघा. तर वरून अगदी सजावटीसाठी मी छान असे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत, जे की खूप छान दिसतात बर्फीवरती. आणि आता उलातण्यानेच पुन्हा एकदा ह्याला छान असं दाबून घ्यायचं म्हणजे ते बर्फीतून निघणार नाही. तर बघा अगदी आपली इथं छान अशी बर्फी सेट झालेली आहे. आता आपण एक पंधरा ते वीस मिनिटं ह्याला संपूर्ण गार होऊ द्यायचं आहे आणि मग आपण ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत एक तासाभरासाठी. तर एक तासाभरानंतर बघा अगदी बर्फी छान सेट झालेली आहे आणि वरून ना आपल्या हाताला ती छान अशी घट्ट जाणवत आहे. त्यानंतर उलातण्यानेच आपल्याला ज्या आकारामध्ये ह्या वड्या तयार करायच्या आहेत त्या आकारामध्ये ह्या कट करून घ्यायच्या. तर इथे मी ह्या चौकोनी आकारामध्येच कट करून घेणार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि बघा इथे अगदी अलगदपणे ही आपली ही वडी निघालेली आहे, अजिबात ती ताटाला कुठेही चिकटलेली नाही आणि छान ना रसरशीत अशी ही वडी तयार होते. अगदी तोंडात घालताच विरघळणारी दाणेदार अशी ही वडी तयार होते. नक्की करून बघा.
तुम्हाला जर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. तुम्हाला यातील एक वडी बघा मी मोडून दाखवलेली आहे. खूप रसरशीत अशी ही वडी झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.